नमस्कार. आपण अनेकदा सण उत्सव म्हणजे काय बघतो? केवळ पूजापाठ किंवा हो, अगदी.
एक परंपरा.
पण विचार करा, आपल्या पूर्वजांनी दिलेला एखादा सण तो आपल्या शरीरासाठी एका जैविक अलार्म क्लॉकसारखं काम करत असेल तर? एक असा दिवस जो आपल्या शरीराला सांगतो की आता बस झालं संरक्षण, तयारी करा आक्रमणाची.
ही कल्पनाच खूप शक्तिशाली आहे, नाही का? आपण निसर्गापासून इतके तुटलो आहोत की आपलं शरीरही निसर्गाच्या तालावर चालतं, हेच आपण कुठेतरी विसरून गेलो आहोत.
बरोबर. आणि आज आपण याच तुटलेल्या दुव्याला जोडण्याचा प्रयत्न करणार आहोत. विषय आहे रथसप्तमी. रथसप्तमी हा केवळ एक धार्मिक दिवस नाही, तर आपल्या शरीरासाठी एक थर्मल टर्निंग पॉइंट आहे. आज आपण याच परंपरेमागे दडलेलं विज्ञान उलगडणार आहोत.
अगदी. हा तो दिवस आहे जेव्हा आपलं शरीर नैसर्गिकरित्या कोल्ड मोडमधून हॉट मोडकडे वळायला सुरुवात करतं.
कोल्ड मोडमधून हॉट मोड.
हो, हिवाळ्यात स्वतःला वाचवण्यासाठी शरीर एका थंड, संथ आणि ऊर्जा साठवणाऱ्या स्थितीत असतं. रथसप्तमीपासून मिळणाऱ्या सूर्यशक्तीमुळे शरीराला एक स्पष्ट जैविक सिग्नल मिळतो.
काय सिग्नल?
आता उष्णतेसाठी आणि वाढीव कार्यासाठी तयार हो. चला, या बदलाच्या प्रत्येक टप्प्याचा सविस्तर वेध घेऊया.
चला तर मग सुरुवात हिवाळ्यापासूनच करूया. शरीर संरक्षण मोडमध्ये असतं असं आपण म्हणतो.
हो, डिफेन्सिव्ह मोड.
पण जमिनीवर म्हणजे रोजच्या अनुभवात याचा अर्थ काय? तो सकाळी उठल्यावर येणारा आळस किंवा दिवसभर जाणवणारा जडपणा हा त्याचाच भाग आहे का?
नक्कीच. तो जडपणा हा त्याचा सर्वात मोठा पुरावा आहे. आयुर्वेदानुसार या काळात शरीरात कफ प्रवृत्ती वाढते.
कफ म्हणजे सर्दी खोकला?
नाही, कफ म्हणजे फक्त सर्दी खोकला नाही, तो शरीरातला एक गुणधर्म आहे जो स्थिरता, जडपणा आणि स्निग्धता आणतो. हिवाळ्यात शरीर स्वतःला बाहेरच्या थंडीपासून वाचवण्यासाठी आतून एक प्रकारचं इन्सुलेशन तयार करतं.
अच्छा.
आणि त्यामुळे चयापचय क्रिया म्हणजे मेटाबॉलिझम थोडा मंदावतो.
पण इथे एक विरोधाभास जाणवतोय मला. पचन मंदावतं, पण माझा स्वतःचा अनुभव आहे की हिवाळ्यात भूक जास्त लागते. याचं काय गणित आहे?
हा खूपच छान प्रश्न विचारलात. भूक लागते कारण शरीराला ऊर्जा आणि उष्णता निर्माण करण्यासाठी जास्त इंधनाची म्हणजे कॅलरीजची गरज असते.
अच्छा.
पण ही ऊर्जा धावपळीसाठी किंवा शारीरिक कामासाठी नसते, ती फक्त शरीराचं तापमान टिकवून ठेवण्यासाठी असते.
ओके.
त्यामुळे पचनशक्तीवर जास्त भार न टाकणं महत्वाचं असतं. आणि आणखी एक सूक्ष्म बदल घडतो, तो म्हणजे रक्ताभिसरण.
म्हणजे ब्लड सर्क्युलेशन.
हो, थंडीत आपलं रक्ताभिसरण त्वचेकडे कमी आणि शरीराच्या आतल्या महत्वाच्या अवयवांवर जास्त केंद्रित होतं.
म्हणजे शरीर उष्णता बाहेर जाऊ नये म्हणून ती आतल्या आत जपून ठेवतं.
अगदी.
म्हणजे आपण ज्याला हिवाळ्यातला आळस समजतो ते खरं तर शरीराचं एक सर्व्हायव्हल मेकॅनिझम आहे.
बरोबर, ऊर्जा वाचवण्याची एक नैसर्गिक पद्धत.
आपण त्याला चुकीने फक्त आळस समजतो. खरं तर शरीर ऊर्जेचा साठा करतं. जसं काही प्राणी शीतनिद्रेत जातात ना?
हायबरनेशनमध्ये.
हो, तसंच काहीसं आपलं शरीरही एका संथ संरक्षण अवस्थेत जातं. पण मग प्रश्न येतो की या अवस्थेतून बाहेर पडण्याचा सिग्नल शरीराला मिळतो कसा?
आणि इथेच गोष्ट रंजक वळण घेते. रथसप्तमीला असं नेमकं काय घडतं ज्यामुळे शरीर हा मोड बदलायला लागतं?
हा निसर्गाचा स्विच ऑन होण्यासारखा क्षण आहे.
चार मुख्य घटकांबद्दल सांगितलं आहे. जणू काही शरीराचं एक सिस्टम रिबूट सुरू होतंय.
हो, तुम्ही त्याला जैविक रिबूट म्हणू शकता.
जैविक रिबूट.
आणि या रिबूटमधलं पॉवर ऑन बटन आहे सूर्य. पहिला आणि सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे सूर्याच्या किरणांची दिशा आणि तीव्रता.
म्हणजे मकर संक्रांतीनंतर सूर्याचं उत्तरायण सुरू होतं, त्याचाच हा अधिक प्रभावी परिणाम आहे का?
अगदी. रथसप्तमीच्या सुमारास हा बदल अधिक प्रभावीपणे जाणवायला लागतो.
किरणं जास्त थेट आणि उष्ण होऊ लागतात.
बरोबर. पण गंमत म्हणजे ही किरणं केवळ वातावरण गरम करत नाहीत. जेव्हा ही तीव्र किरणं आपल्या त्वचेवर पडतात, तेव्हा ती थेट आपल्या हो, मज्जासंस्थेला आणि हॉर्मोनल सिस्टमला उत्तेजित करतात.
मज्जासंस्थेला. हे खूपच आकर्षक आहे. म्हणजे हा फक्त वातावरणीय बदल नाही, तर एक जैविक संदेश आहे. या हॉर्मोनल बदलांबद्दल काही सांगतात का?
हो, यावर आपल्या अभ्यासात एक रंजक मुद्दा मांडला आहे. ही सूर्यकिरणं त्वचेवर पडल्यावर केवळ व्हिटॅमिन डी तयार होत नाही, तर ती थेट आपल्या पिट्युटरी ग्रंथीला उत्तेजित करतात. यातून सेरोटोनिनसारखे फील गुड हॉर्मोन्स तयार व्हायला सुरुवात होते.
म्हणूनच या काळात आपल्याला अधिक उत्साही वाटतं.
बरोबर. हिवाळ्यातली मरगळ झटकून एक नैसर्गिक ऊर्जा जाणवू लागते. हा निसर्गाकडून मिळणारा थेट सिग्नल आहे की आता बदलाची वेळ झालीय.
पण आजच्या काळात जिथे आपण बहुतेक वेळ घरात, ऑफिसमध्ये कृत्रिम प्रकाशात घालवतो, तिथे शरीराला हे नैसर्गिक सिग्नल अजूनही तितक्याच प्रभावीपणे मिळतात का?
हा एक अत्यंत समर्पक प्रश्न आहे. नक्कीच, आपल्या आधुनिक जीवनशैलीमुळे या सिग्नलची तीव्रता कमी झाली आहे. पण हजारो वर्षांपासून आपल्या डीएनएमध्ये जे प्रोग्रामिंग आहे ते इतक्या सहजासहजी पुसलं जात नाही. आपलं शरीर अजूनही या बदलांना प्रतिसाद देतं. म्हणूनच या काळात सकाळी काही वेळ उन्हात चालण्याला इतकं महत्त्व दिलं जातं.
म्हणजे तो छोटासा संपर्कही पुरेसा ठरू शकतो?
हो, तेवढाच छोटासा संपर्कही ते पॉवर ऑन बटन दाबण्यासाठी पुरेसा ठरू शकतो.
म्हणजे शरीराला बाहेरून पॉवर ऑनचं सिग्नल मिळाला, मग आता आतल्या इंजिनचं काय, म्हणजे आपल्या पचनसंस्थेचं?
बरोबर.
पचनाग्नी जागा होतो. याला आपण आपल्या सिस्टीम रिबूटमधला सिस्टीम क्लीनअपचा टप्पा म्हणू शकतो का?
अगदी अचूक शब्द वापरलात, सिस्टीम क्लीनअप.
अग्नी जागृत होणे याचा आयुर्वेदात खूप मोठा अर्थ आहे.
नातून ऊर्जा ग्रहण करण्याची क्षमता वाढते. आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे हिवाळ्यात मंद पचनक्रियेमुळे शरीरात जे काही साचलेलं, न पचलेलं अन्न असतं,
ज्याला आम म्हणतात.
हो, आम किंवा जैविक विष, त्याला बाहेर टाकण्याच्या प्रक्रियेला चालना मिळते. शरीर स्वतःला आतून स्वच्छ करायला सुरुवात करतं.
जणू काही एक इंटरनल स्प्रिंग क्लिनिंग सुरू होतं.
बरोबर.
म्हणूनच या काळात हलका आणि सुपाच्य आहार घ्यायचा सल्ला दिला जातो.
हो, कारण सिस्टम नुकतीच क्लीनअप मोडमध्ये गेलेली असते, तिला जास्त कामाचा भार नको असतो.
बरोबर.
या काळात जड, तेलकट पदार्थ खाल्ले तर ते ह्या स्वच्छता मोहिमेत अडथळा आणतात.
ठीक आहे, म्हणजे बाहेरून ऊर्जा मिळाली, आतून स्वच्छता सुरू झाली. आता तिसरा मुद्दा जो मला खूपच विलक्षण वाटला.
कोणता?
शरीरातील द्रव पदार्थ हलायला लागतात. याचा संबंध हिवाळ्यातल्या सांधेदुखीशी किंवा शरीराच्या आखडलेपणाशी आहे का? याला सिस्टम डिफ्रॅगमेंटेशन म्हणता येईल.
हो, डिफ्रॅगमेंटेशन हा शब्द या प्रक्रियेला अगदी योग्य आहे. हिवाळ्यात थंडीमुळे शरीरातले द्रवपदार्थ, विशेषतः कफ, घट्ट आणि साचलेल्या अवस्थेत असतात.
हो, त्यामुळे सांध्यांमध्ये जडपणा जाणवतो.
बरोबर. वाढत्या उष्णतेमुळे हा साचलेला कफ पातळ होऊन पुन्हा वाहू लागतो. रक्ताभिसरण सुधारतं आणि शरीरातले द्रवपदार्थ मोकळेपणाने वाहू लागल्यामुळे अवयवांना जास्त ऑक्सिजन आणि पोषण मिळतं.
शरीराला एक प्रकारचा हलकेपणा येतो.
अगदी.
हे खरे. मला आठवते, जानेवारीच्या सुरुवातीला सकाळी उठल्यावर बोटांमधले सांधे आखडल्यासारखे वाटायचे. पण गेल्या आठवड्यापासून तो जडपणा जवळजवळ नाहीसा झालाय. मला वाटलं होतं की हा सवयीचा भाग आहे, पण आता कळतंय की यामागे निसर्गाचा हात आहे.
तुमचा अनुभव या बदलाला अचूक दुजोरा देतोय. हाच तो शरीराचा जडपणाकडून हलकेपणाकडे आणि थंडीकडून उष्णतेकडे होणाऱ्या प्रवासाचा प्रत्यक्ष अनुभव आहे.
या सगळ्या बदलांचा परिणाम आपल्या ऊर्जेवर होत असेल तर झोपेवरही नक्कीच होत असणार.
100%.
माझा स्वतःचा अनुभव आहे की हिवाळ्यात रात्री लवकर झोप यायची आणि सकाळी उठायला जीवावर यायचं. पण आता चित्र पूर्णपणे उलटं आहे आणि सकाळी उठल्यावरही ताजंतवानं वाटतं.
हो हो.
तर या चौथ्या बदलाला आपण नवीन ऑपरेटिंग सिस्टम लोड होणं असं म्हणू शकतो का?
नक्कीच. आपलं शरीर एका नैसर्गिक घड्याळावर चालतं, ज्याला सर्केडियन रिधम म्हणतात.
हो.
हे घड्याळ प्रामुख्याने सूर्यप्रकाशावर अवलंबून असतं. रथसप्तमीपासनं दिवस मोठा होऊ लागतो, सूर्यप्रकाश जास्त वेळ मिळतो.
आणि जास्त तीव्रतेने.
हो, त्यामुळे शरीरातील मेलॅटॉनिन नावाच्या झोपेच्या हार्मोनची निर्मिती रात्रीपुरतीच मर्यादित राहते. सकाळी सूर्यप्रकाश मिळताच ती थांबते.
त्यामुळे रात्रीची झोप अधिक गाढ लागते.
आणि सकाळी जाग अधिक ताजीतवानी येते. हे वाढत्या ऊर्जेचं आणि शारीरिक सक्रियतेसाठी तयार होणाऱ्या नवीन ऑपरेटिंग सिस्टमचं स्पष्ट लक्षण आहे.
हे चारही बदल ऐकून आता मला रथसप्तमीच्या परंपरांचा अर्थ अधिक स्पष्टपणे कळतोय.
म्हणजे सूर्योदयाला स्नान करणं, सूर्यनमस्कार घालणं, या दिवशी जड जेवण टाळणं, या केवळ अंधश्रद्धा किंवा नुसत्याच परंपरा नाहीत, तर आपल्या शरीरासाठी दिलेलं एक युजर मॅन्युअल आहे.
अगदी. हे आपल्या पूर्वजांनी निसर्गाच्या बदलांशी जुळवून घेण्यासाठी तयार केलेले एक अत्यंत प्रगत विज्ञान आहे. विचार करा, शरीर आतून उष्णतेकडे वळत आहे.
त्याला बाहेरून सूर्यप्रकाशाची जोड मिळाली तर ही प्रक्रिया सोपी होईल.
बरोबर. सूर्योदयाला स्नान करणं किंवा सूर्यनमस्कार घालण्याने त्वचेला थेट सूर्यकिरणं मिळतात. यामुळे फक्त व्हिटॅमिन डी नाही, तर आपण आधी बोलल्याप्रमाणे मज्जासंस्थेलाही चालना मिळते. हा शरीराला दिलेला एक किकस्टार्ट आहे.
आणि थंड पाणी टाळणं किंवा जड अन्न कमी करण्यामागेही तोच विचार आहे की नुकत्याच रिबूट होत असलेल्या सिस्टीमवर जास्त भार टाकू नये.
अगदी. पचनसंस्था नुकतीच मंदावलेल्या अवस्थेतून बाहेर येत आहे. अशावेळी तिच्यावर थंड पाणी किंवा पचायला जड पदार्थांचा भार टाकला तर ती प्रक्रिया बिघडू शकते. या सगळ्या कृती म्हणजे शरीर जे बदल नैसर्गिकरित्या करत आहे त्याला मदत करण्याचे सोपे आणि प्रभावी उपाय आहेत.
हा निसर्गाशी संवाद साधण्याचा एक मार्ग आहे.
हो.
या संपूर्ण चर्चेचा सार सांगतं आणि ते मला खूपच प्रभावी वाटलं.
कोणतं?
रथसप्तमी म्हणजे देवाची पूजा नाही, तो शरीराला दिलेला इशारा आहे, हिवाळा संपतोय, आता जागं हो.
हे वाक्य खरोखरच विचार करायला लावणार आहे आणि यातून एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो की आपण आपल्या परंपरांकडे केवळ धार्मिक कर्मकांड म्हणून न पाहता. हो, अनेकदा आपण वरवरच्या प्रश्नींमध्ये अडकतो, पण त्यामागचा मूळ उद्देश, ते शहाणपण विसरून जातो.
तर आजच्या या सखोल चर्चेतून आपण पाहिलं की रथसप्तमी हा केवळ एक सण नाही, तो शरीराचा एक जैविक थर्मल टर्निंग पॉइंट आहे.
नाही.
तो क्षण आहे जेव्हा आपलं शरीर हिवाळ्याच्या सुस्त संरक्षण मोडमधून बाहेर पडून येणाऱ्या उष्ण आणि सक्रिय काळासाठी स्वतःला रिबूट करतं.
आणि हे ऐकणाऱ्या प्रत्येकाने एक प्रयोग करून पाहायला हरकत नाही.
कोणता प्रयोग?
या काळात स्वतःच्या शरीरातील सूक्ष्म बदलांकडे लक्ष द्यावे. आपली भूक, झोप, ऊर्जेची पातळी हो, यात काय बदल होत आहेत याचं निरीक्षण करावं.
आणि मानसिक स्थिती.
निसर्ग आपल्याला काय संकेत देतोय हे समजून घेणं ही स्वतःच्या आरोग्यासाठी एक मोठी गुंतवणूक आहे.
अगदी. आणि या चर्चेमुळे माझ्या मनात एक नवीन प्रश्न आला आहे की रथसप्तमीपासून सुरू केलेली नवीन दिनचर्या किंवा व्यायाम अधिक प्रभावी ठरतो. तर या रिबूटच्या काळात शरीर नवीन सवयी अधिक सहजपणे स्वीकारत असावं का? आणि जर निसर्गाने हिवाळ्यातून वसंत ऋतूत जाण्यासाठी इतका मोठा टर्निंग पॉइंट ठेवलाय, तर वर्षभरात असे आणखी कोणते नैसर्गिक बदल होत असतील
ज्याकडे आपलं पूर्णपणे दुर्लक्ष झालंय?
हो.
हाच खरा शोध आहे, नाही का? कदाचित आपल्या पूर्वजांनी या प्रत्येक नैसर्गिक बदलाभोवती अशाच अर्थपूर्ण परंपरा विणल्या असतील. त्या उलगडून पाहणं आणि आजच्या काळात त्यांचं महत्त्व समजून घेणं हेच खरं शहाणपण ठरेल.